राहुरी शहराचे ग्रामदैवत श्री बुवासिंद बाबा मंदिर परिसरात असणारा अनधिकृत ढाचा बांधकाम काढण्यात यावा, तसेच श्री बुवासिद्ध बाबा मंदिराबाबत चाललेले कारस्थान व गैरप्रकाराची चौकशी करण्याबाबत आज सकल हिंदू समाजाच्या वतीनं महसूल व पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आले. उपविभागीय पोलीस अधिकारी श्री डॉक्टर बसवराज शिवपूजे व तहसीलदार नामदेव पाटील यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय की राहुरी शहर हद्दीत श्री बुवासिंद बाबा या नावाने शहराचं ग्रामदैवत आहे. या मंदिरात सर्व हिंदू बांधव मोठ्या श्रद्धेनं व भक्तिभावानं रोज दर्शनासाठी येतात व पूजा करतात. परंतु गेल्या काही वर्षात या देवस्थानमध्ये खूप काही कारस्थान करून सदरील देवस्थान हे मुस्लिम देवस्थान बनवायचा प्रयत्न अथवा काही गोष्टी घडल्या. याची सुरुवात श्री बुवासिंद बाबा मंदिर परिसरात अनधिकृत ढाचा तयार करून त्यामार्फत मुस्लिम देवस्थान असल्याबाबत पुरावे तयार करण्यात आले. या देवस्थानचे मंदिरावरील नावसुद्धा हजरत सय्यद अहमद चिस्ती करण्यात आले. तसेच नगर परिषदेस चुकीचे कागदपत्र सादर करून नाव बदल करण्याचा प्रयत्न करणे असे प्रकार घडत आहेत. तर बुवासिंद बाबा यांच्या या सर्व जमिनीला इतर हक्कात महाराष्ट्र राज्य वक्फ बोर्डची नोंद लावून सन दोन हजार बावीस साली या देवस्थानची वक्फ बोर्डमध्ये नोंद केलेली आहे. हे देवस्थान सर्व हिंदू लोकांचं श्रद्धास्थान असून याविरुद्ध आवाज उठवणारे काही हिंदू तरुणांच्या विरोधात नावं देऊन त्यांना गुंतवण्याचा प्रयत्न चालू आहे. सदर जागा ही बुवासिंद बाबा मंदिराची असून या जागेत विनापरवाना ढाचा बांधकाम करण्यात आला. या ढाचा बांधकामची कुठलीही परवानगी न घेता बांधण्यात आला असून त्या अनधिकृत बांधकामावर तात्काळ कार्यवाही करण्यात यावी असं निवेदनात म्हटलं आहे. सकल हिंदू समाजाच्या वतीनं आज दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी राहुरी शहरात मोटारसायकल रॅली काढण्यात आली. त्यानंतर तहसील कार्यालयाच्या आवारात निवेदन देण्यात आले. निवेदन देतेवेळी सकल हिंदू समाज मोठ्या संख्येनं उपस्थित होता. प्रतिनिधी मीनाश पटेकर, राहुरी.